सर्व रोग निदान शिबिर दिनांक 8 एप्रिल 2024. उद्घाटक माननीय श्री इम्तियाज जलील साहेब, खासदार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री बाबुरावजी कदम साहेब. प्रमुख पाहुणे माननीय श्री नागराज गायकवाड यांचे नियोजन डॉक्टर पवन डोंगरे साहेब, MD homeopathy, संचालक, अर्निका super speciality homeopathy clinic and research centre. स्थळ लोक्य बौद्ध महासंघ मैदान, भीमनगर, भावसिंगपुरा, संभाजीनगर.
गठीत केली. अल्पावधीत हे सगळं यांच्याकडून एक दोन दिवसात घडलेलं आहे. त्यांच्या प्रयत्नांना नक्कीच सेल्यूट आहे. ठीक आहे, एकदाच कोणतीही गोष्ट आपल्याला सातत्याने मिळणार नाही आणि यशही आपल्याला एकाच दिवसात मिळणार नाही. परिश्रम करत राहणं हे कार्यकर्त्याचं काम आहे. आणि याच संकल्पना, जी बाबासाहेबांची संकल्पना आहे, त्या संकल्पनेत तुम्ही काम करतात हेच महत्त्वाचं आहे. आणि काम करत असताना यश अपयश हे येत असतं. सक्सेस अनसक्सेस या गोष्टी म्हणजे बाजूला ठेवून कार्यक्रम उद्देश हा महत्त्वाचा असतो आणि तो तुम्ही चांगल्या पद्धतीने करताय. आणि TBSMSच्या ज्या काही विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे पालकत्व नाही अशा विद्यार्थ्यांचं तुम्ही सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलं, त्याच्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि मला लवकर जायचं असल्यामुळे पवन भैया, आमचे सगळे मित्र सहकारी यांची मी माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Okay, thank you.
उन्हाळ्याची सुट्टी AIशी गट्टी. चला करूया MSCIT. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच MSCIT ला प्रवेश निश्चित करा. MSCIT course powered by AI. उन्हाळ्याची सुट्टी AIशी गट्टी. चला करूया MSCIT. MSCIT.
MSCIT प्रवेशासाठी आजच संपर्क साधा. मास कम्प्युटर अकॅडमी, हडको, भारतमाता नगर, N-12, Aurangabad. संपर्क 8007269036.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच MSCIT ला प्रवेश निश्चित करा.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज. दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.